Ambernath मध्ये नगरसेवकाच्या कार्यालयावर तलवार हल्ला, बिल्डरच्या घरावर गोळीबार या घटना ताज्या असतानाच आता दोन तरुणांना रस्त्यात अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यासाठी हातात कुऱ्हाड घेऊन टोळी मागे लागल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर येऊनही पोलिसांनी मात्र अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. Ambernath पश्चिमेच्या केटी स्टील इंडस्ट्रीत दोन तरुण दुचाकीवर जात असताना त्यांच्यावर आधीपासून सापळा रचून बसलेल्या चौघांनी त्यांना अडवलं आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र घाबरून हे तरुण सीएनजी पंपावर पळाले असता या गुंडांच्या टोळीनं त्यांचा हातात कुऱ्हाड घेऊन पाठलाग केला. सुदैवानं हे तरुण सीएनजी पंपाच्या ऑफिसमध्ये लपल्यानं त्यांचा जीव वाचला. हे सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर Ambernath चा बिहार होतोय का, असा संतप्त सवाल विचारला जातोय. मात्र Ambernath पश्चिम पोलिसांकडून या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नसल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.